नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय लोणावळ्याला, अं, स्वामी समर्थांचं जे मठ आहे लोणावळ्याला तिथे. सो भेटूया राईडवरती. चलो, आम्ही आता आलोय ऐरवलीमध्ये. त्या तिथे त्याचा मित्र बसलाय, तिथं काहीतरी बॅग वगैरे काहीतरी राहिलेले सामान ते घ्यायचे. बुवा पण इथेच येतोय आणि पेढा पण इथेच भेटतोय. ते येतात ते ऑन the vetch आहेत. आम्ही पुढे आलो.
तुम्हाला लोकेशन नाही माहिती? आणि निघालो आता लोणावळ्याला स्पीड मध्ये.
तो आम्ही आता पोहोचलोय पनवेलला. बुवा वगैरे काय पेट्रोल भरतात, बुवा गेला पेट्रोल भरायला आणि हा भाई भरतोय ते हवा. भाई भयंकर ऊन आहे. यायचं म्हणलं तर सकाळच्या टायमिंगला या, रात्रीचं आणि सकाळी ते ठीक आहे, दुपारच्या टायमिंगला येऊ नका. फोर व्हीलर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, एसी मध्ये बसून आरामात. मध्ये बाईक वरती अरे अरे हालत खराब होते पूर्ण. हे गगनगिरी महाराजांचं मठ खोपोली, इथून जाणार आहे मी लोणावळ्याला. धुतले पाय काय दिसतंय दिसतंय. झोपलेत बघा सगळे. थंड वातावरण थंड आहे रे, एक नंबर वाटतंय. ते लिहिले मोबाईल वापरण्यास बंदी आहे, तरी पण आम्ही शूट करतोय.
तुझा नाही.
थांब ना, व्हिडिओ तर घेऊ दे. आता डायरेक्ट घरी आपलं, सॉरी लोणावळा, डायरेक्ट लोणावळा. हे चल ना पेढा.
ए ए ए ए हिरोईन, ए हिरोईन, काही आहे काही हिरोईन,
पेढा.
ए काही हिरोईन.
इथलं दर्शन घेतलं आम्ही, आता निघालोय, आता लोणावळ्याला चाललोय गगनगिरी महाराजांच्या मठातून. काय भुका लागली तुम्हाला?
लाईव्ह ब्लॉग बनवते काय काय वापरले.
आयफोन टाक त्याला मध्ये. दादा, माईक
चेहरा मस्त आलाय.
एक काम कर ना, आयफोनला बेसन लावून टाकू.
टाकून बघ ना गरम करून. काय यांनी केलेला माहिती ना त्या
मी पण तेच मी पण तेच
आयफोन वडा.
इंस्टावाल्याने?
मी पण तेच बोलणार होतो. आता बेसन लावून टाक म्हणजे चांगला.
त्यांनी केलेला माहिती ना त्या इंस्टावाल्याने एस ट्वेंटी टू ला?
हा.
कसला तो नशीब फुटला नाही तो त्याला.
याला टाकूया ना आयफोन वडा.
भाई, त्यांनी आमच्या येड्यात तो बेसन पण काढून काढला त्याचा.
कोकम सरबत.
पै- पैसे वाया नाही घालवले त्यांनी.
पाणी बघ किती पडलं. तेल बघ किती गोर आहे. इकडं.
तू ब्लॉग बनवते म्हणून त्यांनी काढलेत, नाही तर त्यांनी काढले नसते. बोलला असता जा मोबाईल घेता.
तो एक नाही का व्हिडिओ आलेला नाही, तो बोलतो भेलपुरी वाल्याला बोलतो, अंकल ये क्या है, दिख नहीं रहेगा तेरे को, कांदा है.
बनवत.
ये क्या रे? चालेल चालेल चालेल.
चटणी ऍडजस्ट करा रे.
आम्ही आता फायनली निघालोय लोणावळ्याला. बाय गाडी चालवतोय, भाऊ आणि हे दोघं नवरा बायको सारखे गप्पा मारतो. हा
हो नाही दादा.
हा ठोक. हा बघ, हे थांबू रे याच्याकडे जरा साईडला. पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. हे खातो का तुम्ही? खाताय का? खाताय का? थांबव ना. अरे खाताय का तर? खातो तू? चल राहू दे. आमचा प्लॅन होता सहा वाजेपर्यंत रिटर्न घरी यायचं, पाच ते सहा. किती वाजले रे आता?
साडेतीन झाले.
साडेतीन इथंच वाजले. अजून वरती ए भाई हे बघ, मस्त बघितलंय. ए, पुढे बघ, पुढे बघ.
हा.
अरे तिथे ते अं, मूर्ती बिर्ती बनवलेली महाराजांची, मावळे बिवळे ठेवलेले. जाताना नाही दिसलं ते. पोरगा मान्य नाही करत आहे, घाबरलं वगैरे.
हा.
तिथले लोक त्याला बोलले दोन वेळा फोटो काढला की फोन बंद होतो. त्याने दोन वेळा फोटो काढून बघितला, खरं बंद होतो का?
आम्ही चार वेळा काढला तरी काय नाही झालं.
चार वेळा काढलं तरी काय झालं?
बुवा सांगतो ब्लर फोटो येतात.
हा बघा बुवा मोबाईल लेके बैठा है.
बुवा व्हिडिओ व्हिडिओ काढून ऐकते.
हात दाखवतो एवढं.
आहे पण कमी झालं.
ए, आता राहू दे, काय खायला प्यायला नको. भूक लागली तुम्हाला? भूक लागले.
मस्त वडापाव खाल्ले.
हा. हा बघा, हा प्रसाद आहे. हे जेवण बोलतात त्याला आणि ह्याला आणि ह्याला प्रसाद बोलतात. हे दोघं जेवायला आलेत.
माझा प्रसादच आहे. भेटूया आता पुढे नारायण धाम मध्ये. नारायण धामचं दर्शन घेऊन झालं, मग बघूया आपण पुढे काय होतंय ते.